Ramtek ला आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आहेत. जितेंद्र, कशी असणार आहे Ramtek ची लढत आणि प्रशासनाची तयारी कशा पद्धतीनं झालेली आहे?
Ramtek ची उमेदवार तशी Ramtek ची जी लढत आहे ती नेहमीच इंटरेस्टिंग अशी राहिलेली आहे. यावेळी जे आहे ते सोळा उमेदवार एकूण निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या सोळा उमेदवारांमुळे दोन ई व्ही एम मशीन्स इथे लावण्यात आलेले आहेत. पंधरा उमेदवार आणि एक नोटा उमेदवार आणि एक नोटा असे मिळून एक ती सतराची राहणार आहे. त्याच्यामुळे Ramtek ची लढत लढतीसाठी जे प्रशासन होतं ते देखील पूर्ण सज्ज झालेलं आहे. Ramtek लोकसभा मतदार क्षेत्राचा जर विचार केला तर हे पूर्ण nagpur शहर आहे. त्या nagpur शहराच्या चहोबाजूकडील ग्रामीण nagpur जिल्हा असं हे लोकसभा मतदार क्षेत्र आहे. एकोणवीस लाख शहात्तर हजार जवळपास येथील मतदार आहे आणि या मतदारांमध्ये नऊ लाख शहाण्णव हजार पुरुष मतदार तर नऊ लाख चोवीस हजार हे महिला मतदार आहेत. ऊन दिवसेंदिवस आता वाढत आहे, त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान आलेलं आहे आणि अशा परिस्थितीत येथील जे मतदानाचा टक्का आहे तो देखील वाढावा यासाठी जिल्हा प्रशासन, निवडणूक प्रशासन देखील गेल्या काही दिवसांपासून जागृती करत होतं. त्याचबरोबर येथील जो मतदानाचा टक्का आहे तो गेल्या वेळी बराच मोठा होता, तो टक्का कायम राहावा किंवा त्यापेक्षा वाढावा यासाठी अनेक प्रयत्न देखील करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाची जी लढत म्हणता येईल ती लढत युतीचे उमेदवार कृपाल तुमाने आणि काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यांच्यात आहे.
हो हो. हम्म.
त्याचबरोबर सुभाष गजभिये बसपाचे आणि वंचित आघाडीच्या किरण पाटणकर या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे मतदार राजा आता कोणाच्या
हम्म हम्म.
वाट्याला आपलं मत देतो ते बघावं लागेल.
निश्चित निश्चित निश्चित. धन्यवाद जितेंद्र तुम्हाला.